आता तुमच्या गावात, तुमच्या दारात श्री रेणुका आचार घेऊन आले आहे घरगुती चविष्ट लोणच्यांचा आणि चटण्यांचा खास खजिना. आंबा लोणचं, मिरची लोणचं, लिंबू लोणचं, मुळा लोणचं, मिक्स लोणचं, तसेच विशेष घरगुती चवीनं भरलेली कराळ्याची चटणी, जवसाची चटणी, शेंगदाण्याची चटणी आणि खोबऱ्याची चटणी. हे सगळं घरगुती पद्धतीनं तयार केलेलं. चव, गुणवत्ता आणि स्वच्छतेची शंभर टक्के खात्री. ऑर्डरसाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क साधा सागर जाधव, आळसंद. मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर अठ्ठावीस झिरो नऊ त्रेसष्ट. श्री रेणुका आचार, एकदा चव घेतली की परत परत मागाल. अस्सल घरगुती पद्धतीने तयार केलेले लोणचे आणि चटण्यांचा खास खजिना रेणुका आचार. आता तुमच्या गावात, तुमच्या दारात श्री रेणुका आचार घेऊन आले आहे घरगुती चविष्ट लोणच्यांचा आणि चटण्यांचा खास खजिना. आंबा लोणचं, मिरची लोणचं, लिंबू लोणचं, मुळा लोणचं, मिक्स लोणचं, तसेच विशेष घरगुती चवीनं भरलेली कराळ्याची चटणी, जवसाची चटणी, शेंगदाण्याची चटणी आणि खोबऱ्याची चटणी. हे सगळं घरगुती पद्धतीनं तयार केलेलं. चव, गुणवत्ता आणि स्वच्छतेची शंभर टक्के खात्री. ऑर्डरसाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क साधा सागर जाधव, आळसंद. मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर अठ्ठावीस झिरो नऊ त्रेसष्ट. श्री रेणुका आचार, एकदा चव घेतली की परत परत मागाल. अस्सल घरगुती पद्धतीने तयार केलेले लोणचे आणि चटण्यांचा खास खजिना रेणुका आचार. आता तुमच्या गावात, तुमच्या दारात श्री रेणुका आचार घेऊन आले आहे घरगुती चविष्ट लोणच्यांचा आणि चटण्यांचा खास खजिना. आंबा लोणचं, मिरची लोणचं, लिंबू लोणचं, मुळा लोणचं, मिक्स लोणचं, तसेच विशेष घरगुती चवीनं भरलेली कराळ्याची चटणी, जवसाची चटणी, शेंगदाण्याची चटणी आणि खोबऱ्याची चटणी. हे सगळं घरगुती पद्धतीनं तयार केलेलं. चव, गुणवत्ता आणि स्वच्छतेची शंभर टक्के खात्री. ऑर्डरसाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क साधा सागर जाधव, आळसंद. मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर अठ्ठावीस झिरो नऊ त्रेसष्ट. श्री रेणुका आचार, एकदा चव घेतली की परत परत मागाल. अस्सल घरगुती पद्धतीने तयार केलेले लोणचे आणि चटण्यांचा खास खजिना रेणुका आचार.